हॅलो मैत्रिणींनो, नमस्ते. कशा आहात? बरं आता स्वागत आहे तुमचं माझ्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. ओ my God, <laughs> ह्या लोकांची व्हिडिओ बघून आपल्याला त्यांचे डायलॉग बायहार्ट झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, आजचा मी हा व्हिडिओ का करते, कारण मला ना समोर दोन व्हिडिओ दोन व्हिडिओ मी म्हणजे समोर आले. पहिला काकूंचा आला. हां, पहिला काकूचा आला. हो, कोण काकू? कोण? ठट टाटनागिरीची काकू, तिचा व्हिडिओ आला. मातोश्रींचा व्हिडिओ पाहिला. किती दिवसानंतर मातोश्रीला पाहिलं. त्याच्यानंतर दुसरा व्हिडिओ मी आत्ता पाहिला. तो तीन तासामागचा होता बरं का, पण आत्ता आला माझ्यासमोर. तर त्याच्यात मी गोला पाहिला. आता गोला म्हणजे भारतीचा पोरगा नाही, भारती सिंगचा पोरगा नाही गोला. तो गोला नाही हो, हा लाल गोला. <laughs> पाट्यावर बनवलेला लाल गोल्याची रेसिपी मी बघितली हो. आणि तो गोला करायच्या अगोदर हाताला शेंगदाण्याचं तेल लावून घ्या बरं का, कारण मातोश्रींच्या मेन आहे ओनर त्या सांगत आहेत. <laughs> काय गोला <laughs> गोला करायच्या अगोदर हाताला शेंगदाण्याचं तेल लावायचं. मैत्रिणींनो, तर पहिलं मी इथून स्टार्ट करते, त्याच्यानंतर मी दादांवर, मातोश्रीवरती, आणखी एक मातोश्री आहे ना श्राप देणारी, तिच्यावर बोलते, त्यांच्या फॅमिलीवर बोलते. ठीक आहे. तर आता जो मी मी बोलणार आहे मातोश्रीच्या ओनरवर बोलणार आहे, मॅडमवर, जे रात्री रात्री जातात भाजी विकायला. ठीक आहे. लोकांनी विचारलं म्हणे तुम्ही काय कामधंदा करतात ते सांगा. त्याच्यामुळे त्यांनी सगळं बिझनेस दाखवला आणि लोकांनी व्हिडिओ पाहिला. लोकं हर्ट झाली, कारण पोरगं अमे म्हणजे युरोपसारख्या शहरामध्ये कमवतो म्हणताना आई वडिलांना काही देत नाही का, असं लोकांच्या मनात झालं. त्याच्यामुळे लोकांनी रिॲक्शन दिलं, ग कमेंट्समध्ये, कमेंटच्या रूपामध्ये रिॲक्शन दिलं लोका लोकांनी. तर मातोश्रीच्या ओनरला जरा वाईट वाटलं, म्हणजे फील झालं तिला. काय फील झालं की फील म्हणजे हे सगळं जे होते ना, हे सगळं हे सगळं अगोदरपासूनच झालं होतं. जर ह्या लोकांना घरामध्ये भांडणं दाखवायची नसती ना, तर ह्या लोकांनी तो विषय काढलाच नसता. आता लोकं म्हणतील तू त्या मार्केटमध्ये कुठली कुठली भाजी किती किती रुपयाला विकते, ते पण ते परशी दाखवलं, पण बोलतील उद्या तुम्ही काय कुठली साडी घेतली आणि मध्ये घातलेलं कुठल्या कलरचं घेतलं, त्याच्यानंतर दुसरं काय कुठल्या कलरचं घेतलं, ते पण आम्हाला व्हिडिओ बघायचा आहे पर्चेसिंग. मग तुम्ही ते पण दाखवणार का? अंदर की भात आहे ना, तशी ही पण अंदरचीच होती भात. तर आणि अंदरची बात अंदरच ठेवायला पाहिजे होती, तर ती सगळ्या जमान लोकांना दाखवली.
माझं काय म्हणणं आहे, मातोश्री म्हणते, मातोश्रीच्या ओनर म्हणतात, काय म्हणतात <laughs> ते काय म्हणतात की मी ना कामाला का जाते, कारण मला म्हणजे फिरायचं असतं इकडे तिकडे, मग खर्चाला पैसे लागतात, नातू येतात, त्यां त्या त्यांना काहीतरी द्यावं लागतं, घरात मोलकरणी आहेत लादीला, जेवण बनवायला. थांबा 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 हो. मोलकरणी म्हणजे पाच दिवसाला एकदा येतं बनवून जाते का भाजी बिजी की ती चटणी बिटणी काय असेल ते पाच दिवसामध्ये एकदा येते का ती, की दररोज येते? आणि परवाशी फक्त मी एक भाजी रेसिपी बघितली तुमची ते कामवालीची, जेव्हा तुम्ही सगळं दाखवायला स्टार्ट केलं होतं, तुम्ही माझ भाजीपाला मार्केटमध्ये विकायला गेला रात्रीचं, ठीक आहे. काल एक भाजी दाखवली, आज चटणी दाखवली. मग कामवाली जी आहे कुठे मेली तुमची, कुठे गेली की तिला रजे रजा दिली की असं करता का की पाच दिवसामध्ये दोन दिवस नाही बोलवलं तर पगार कट? हां, तसं काहीतरी असू शकतं. बरोबर आहे की नाही? तर आज डोळ्यामध्ये पुष्कळ पाणी येत होतं मातोश्रींच्या ओनरचं, कारण त्या त्यांना पण काय बोलू नका, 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 ज्या शिव्या मारल्या त्यांना पण बोलू नका. गंगा जमुना सरस्वती. एवढं म्हणजे एवढं फील झालं होतं. मातोश्री वरतीच बघत होत्या असं. हां, कामवालीने वरती बरोबर क्लीन नाही केलं वाटतं, घाण दिसत होती. उद्या करून घ्या, नाही तर परत पन्नास रुपये कट. मला तर असं वाटतं यूट्यूबमध्ये ऑप्शन असतं ना ओव्हर ॲक्टिंगचे पन्नास रुपये कट, तर मी खरोखर पन्नास रुपये कट केले असते या लोकांचे ओव्हर ॲक्टिंगचं दुकान. म्हणजे त्यांना पण काय बोलू नका, ते पण इथे सुखी आहेत, आम्ही पण इथे सुखी आहोत. सगळ्यांच्या घरात तसंच असतं. हायला झालं ना, बोलल्या ना मावशी तुम्ही की सगळ्यांच्याकडे काही लोकांना सासू बरोबर होत नाही, सुनेबरोबर होत नाही. माझं तसं नाही, माझी सासू चांगली आहे, मनामध्ये एक नंबरची लप्पडबाई आहे. कधी दुपारी व्हिडिओ करायला घेतला होता आणि माझी बॅटरी ना संपली होती, कारण मी चार्ज केवढं चार्ज झालं आहे बघितलंच नव्हतं आणि त्याच्यानंतर बंद झाला, माझा मूड ऑफ झाला आणि मी त्यासाठी आता तो कंटिन्यू करते आहे. तर मी सकाळी म्हणजे दुपारचे तर जो व्हिडिओ होता तो कंटिन्यूचा अगोदरचा, तर त्याच्यात सांगितलं होतं की मी दोन जणांवर बोलणार आहे आणि पहिले आपल्या मातोश्रीच्या ओनरवर आणि दुसरं मातोश्रीवर, मातोश्री आणि मातोश्रीच्या फॅमिलीवर. तर तुम्हाला समजलंच असेल आता मी काय काय बोलले, तुम्ही ऐकलंच असेल, बरोबर आहे ना? दुसरं म्हणजे जर तुम्हाला मूठ झाकायची असती तर तुमच्या त्या व्हिडिओमध्ये तुम्ही अगोदरच सांगायला पाहिजे होतं. काय सांगायला पाहिजे होतं की पहिलंच सांगायला पाहिजे होतं, कारण तुम्हाला माहिती होतं की हा व्हिडिओ टाकल्यानंतर लोक तुम्हाला प्रश्न करणार, त्याला प्रश्न करणार, त्यांना कमेंट जाणार. मग एवढं मोठं करायच्या अगोदरच तुम्ही तिथे सांगायला पाहिजे होतं की माझा मुलगासुद्धा मला खर्चाने खर्चाला पाठवतो, मला कामाच्या बायका म्हणजे ज्या आहेत ना घरात, तर त्यांना मी पगार देते आणि माझ्या मुलाचा खर्च मला जो पाठवतो तो मी सेविंग ॲज अ सेविंग करून ठेवते, बरोबर ना मंडळी? तुम्हाला जर पटलं असेल ना तर खरोखर तुम्ही लाईक करा माझ्या व्हिडिओला आणि कमेंटसुद्धा करा, बरोबर ना? मग ह्या लोकांनी सांगितलं ना स्लो करी, ह्या लोकांनी म्हणजे व्हिडिओमध्ये ते सांगितलंच नाही, बरोबर ना? एवढं ते भाजीपाला मार्केट दाखवला, घरी आली आणि नंतर कामवाले बाईने जी भाजी बिजी केली होती जेवली बिवली. मी मला मला सांगा, जर तुमच्या घरी स्वयंपाकाला बाई आहे, मग काल जो तुम्ही व्हिडिओ दाखवला आणि याच्या अगोदरसुद्धा तुम्ही व्हिडिओ दाखवायचे, जेवणाला काय काय केलं आणि तुमची मुलगी पण दाखवायची तिथे काय काय केलं, तुमच्या घरी पण पुष्कळ टाईपचं. मग तेव्हा तुम्ही रजेल म्हणजे जात नव्हता का, किंवा ती जी स्वयंपाकीण आहे ते काम करायला ती रजेमध्ये होती की आता तुम्ही स्वयंपाकीण घालून घेतली आहे कधी हे चॅनल चालू केल्यानंतर का? तर चालून चालू चॅनल चालू केल्यानंतर पैसे तर येणार हे माहिती आहे, कारण तुमचं सुने सुनेच ओळख होती, तुम्हाला तुमच्या सुनेवर बघितल्यानंतर लोकांना ओळख झाली तुमची, बरोबर ना मंडळी? हां, तर माझ्या प्रकारे घरात घरात का लादी पोचा आणि हे सगळं करण्यासाठी बाई आती आत्ताच ह्या लोकांनी ठेवली असेल, कारण अगोदर कधी जसं मी मी तर काय कधी कुठल्या व्हिडिओमध्ये बघितलं नाही. आज कुठे चुकला असेल व्हिडिओ ह्यांचा, मातोश्रीच्या ओनरचा. <laughs> अरे बापरे, मातोश्रीचे ओनर आणि मातोश्री, बाबा बाबा मातोश्री तर लय डेंजर आहे. हम्म? सगळ्यामध्ये हो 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 असं हो हो केलं ना, पोराला असं डोक्यावरच चढवलंय, एवढं डोक्यावर चढवलंय. पर अशी खेकड्याचे डेंगे म्हणे त्याच्या घरी किती होते म्हणे, मला बरोबर आठवत नाही त्यांचा व्हिडिओ, मी बघितला होता. असे डेंगे ना कितीतरी कमी आले म्हणे. नशीब आम्ही चार डेंगे आणले, दोन लोक होती की तीन लोक होती, बरं झालं. पाच लोक असते तर पाच लोक असते तर जास्ती डेंगे आणले, खेकडे आणले असते.
हां, तुला पाहिजे ना बाबा, अरे तुझ्या बायकोला पाहिजे ना बाबा, अरे ते सोड तुझ्या मातोश्रीला पाहिजे ना बाबा, तुझं आवडत आहे का ते? हम्म, नाही ती खात नाही, ती व्हेजिटेरियन आहे. माय गॉड, मी पण विसरली. ह्या लोकांचे व्हिडिओ बघून बघून यूट्यूबमध्ये माझं डोकं ना म्हणजे गरम होतंय. आता मला राग येतो, आता माझी सटकली, मला राग येतो, आता माझी सटकली, मला राग येतो, आता माझी सटकली, मला राग येतो, असं झालंय मला. मी विसरूनच गेले की मातोश्री काय आहे. मातोश्री हे आहे काय व्हेजिटेरियन. मग आलं पण छपून खेकड्याचे दांगे खात असतील, कोणाला माहीत. <laughs> त्या दिवशी प्रॉन्सची भाजी पडली अशी दाखवली. ओ my God, ए माझा तो दादा आहे, दादा चवण्णी छाप दादा, खाली पडलेला मसाला आहे ना. आज मातोश्रीने कसं लसणीची चटणी बनवली होती आणि त्याला चपाती चुरून खाल्ली होती वाट्यावर, बघितलंच ना. त्याच्यापेक्षा भयंकर माझा दादा आहे. चपाती जिथे असं जिथे ना ते मसाला पडला असेल ना, असं चोळून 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 तो चपातीला लावून खावेल. म्हणून बापरे, चारशे रुपये किलो, कसं सोडायचं मसाला, नारळ सत्तर रुपये, कसं सोडायचं मी, असं आहे. नाही तर आलेल्या कस्टमर लोकांना पण दिलं असेल धुवून बिवून, धुतला पण नसणार तर तो मसाला वेस्ट करणार का? वीस पंचवीस रुपयाचा तो नारळ, सॉरी आज साठ रुपये असेल एक नारळ, हां दादाच्या घरी. <laughs> तर भयंकर आहे. मातोश्रीचं तर काय भलतंच चालू आहे, दादाचं तर भलतंच चालू आहे. म्हणे आमचं गेस्ट हाऊस पात्रा स्टे बंद झालं, आम्हाला खर्च. ओ मातोश्री, ओ ओ मातोश्री इकडे या. तो तुमचा पोरगा आहे ना, पोरगा नाही बोरगा नाही, तो पोरगा नाही, तो भयंकर आहे, त्याला सगळं माहिती हाय, त्याने काय केलं हाय त्याला सगळं माहिती हाय, आणि तुम्हाला काय माहिती नाही. तुम्ही तर आजच बघितला तो काय तो पैशाचा तो हुंडा, काय म्हणतात त्याला, शेविंग. एवढ्या घरात असं ते कमरेला बेल्ट घालून पसरतात, तेव्हा दिसलं नाही का तुम्हाला तो? आहे किती मोठं घर तुमचं, एक ते बाजूला बेडरूम, हॉल, हॉलमध्ये तर बसलेल्या होत्या परवाशी, तुम्हाला ते ह्याच्यावर नजर नाही गेली? आणि चाळीस हजार रुपयेमध्ये मजा, म्हणजे काय आता आपला गेस्ट हाऊस बंद झाला आहे. अगं अपशकुनी जीव आहे बाबा तुमची. ऑज काय झोपट स्टे, झोपडी स्टे. Good night.
झोपडी स्टे, झोपडा स्टे थोड्या दिवसासाठी बंद होणार आहे, पूर्ण तर बंद नाही होणार. ह्यांच्या तोंडात कधी पण हेच असतं, आता आमचा झोपडा स्टे बंद, आता काय करायचं. अहो मावशी, सातशे रुपयाची थाली, आठशे रुपयाची थाली, शंभर दोनशेची असते ती तुमचा राजा देतो. त्याच्यानंतर घ्यायला जायला यायला त्याचे वेगळे पैसे, चपाती करून देतो, भाजी करून देतो, बाटल्या नेतात लोक आमरस, त्याचे वेगळे पैसे. हां, आय कुठं आहे तुमचं बी? तुम्ही गणितमध्ये जरा बॅक होता वाटतं, जरा गणित बिणित चुकतं तुमचं, जरा गणित बिणित बघा. त्याच्यानंतर black money, oh my god, कसा तर थोडे पैसे बँक व्हॉट्सॲपमधून जीपे आणि थोडे पैसे असे हुंडीमध्ये टाकायचे, तर ते ब्लॅक मनी झालं, त्याचा हिशोबच नाही. आणि त्या पैशावर मजा, आणि जिथे पैसे संपले तिथून परत रिटर्न. वा दादा, तू आम्हाला काय सबस्क्रायबर लोकांना काय उल्लू समजलं? म्हणजे मी नाही तुझी सबस्क्रायबर, तू दुसरे तुझे जे सबस्क्रायबर त्यांना काय उल्लू का पठ्ठा असं वाटलंय का? तुला काय वाटतं मला सांग ना रे, तुला काय वाटतं तुझे सबस्क्रायबर ते उल्लूचे पट्टे आहेत का? आ, लोकांना उल्लू करायचं काम माझ्या दादाला एकदम फर्स्ट क्लास येतं. मातोश्रीचा मुलगा आहे तो, त्याला माहीतच असणार लोकांना कसं च बनवायचा. च फॉर चमचा बरं का, दुसरं काही नाही. <laughs> आज तो हुंडा, तो काय तो पैशाचं जी काय ती जमा केलेला असं फोडताना असं वाटलं, पहिलं फुटलंच नाही, म्हटलं काय दम नाही, मग इथे दम नाही तर तिथे काय दम असेल, त्याच्यासाठी पाळणा हलत नाही. <laughs> सॉरी मैत्रिणीनो, सॉरी, हे मजा होती, मस्ती होती, दुसरं काय नाही. आणि कोणाला असे भावना दुःख म्हणजे दुःख देण्याचं हे नव्हतं माझं, त्याचं कॉमेडी मी बोलली आहे. तर बाकीचं काही नाही. जाम हसायला येतं ह्यांची व्हिडिओ बघून. म्हणजे तो असा फेकला तरी फुटला नाही त्याच्या हातातून, तो पैशाची जी असते ना हुंडी म्हणतात ना मातीची, ती पण फुटली नाही ह्याच्या हातातून. मग दुसरं काय व्हायचं आता ह्याच्या हातातून मला समजत नाही मैत्रिणी. तर नक्की तुम्ही मला कमेंट करा. च फॉर चमचा माझा दादा, अक्कल नाही अक्कल नाही, कुठे निघाला काय माहीत. तर काय नाही मैत्रिणीनो, आणि तेवढंच. आणि कपडे आणले मातोश्री म्हणते, आणि हा दादा काय म्हणतो, चॅनलला सबस्क्राईब करा नाहीतर माझे व्हिडिओ नाही दिसणार. ए बाबा, तुझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरून जा. नाही दिसत असं तुझं ते काय ते घा त्याचं काय ते हाय नाव हाय चॅनलचं सुंदर, ते टाईप केलं ना तर तिथे येतं तुमचे सगळे कटकारस्थान आणि तुमचे रेट्स बीट्स सगळे दिसतात. हां, चटणी एक्स्ट्रा गेली तर त्याला पैसे घेतात म्हणे आणि म्हणतात मातोश्री पैसे संपले, पैसे संपले. ओ my God. आता फिरायला जाणार दादा वहिनी तर नक्की कमेंट करा. हनीमूनला जाणार आणि आईला घेऊन. <laughs> असं कुठे कुठे जाऊ हनीमूनला, कुठे कुठे चालायचं हनीमूनला. आता या वर्षात तर नक्की पाळणार हलणारच, हलणार म्हणजे हलणारच. <laughs> तर काय नाही मंडळी, मजा आली. व्हिडिओ बघितल्यासाठी thank you आणि असंच मला सपोर्ट करत राहा. पुष्कळ येतात, तुम्हाला काही सुचवायचं असेल तर मला नक्की सुचवा की कोणाकोणाला असं काही तुम्हाला कॉमेडीमध्ये व्हिडिओ हवा असेल तर नक्की मला सांगा. Okay, bye bye. <laughs>